स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी अमरावती ते नागपूर असा लाँग मार्च येत्या 28 तारखेला काढण्यात येणार आहे, अशी घोषणा राजू शेट्टी यांनी केली. तर चालू गळीत हंगामातील तुटणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3751 रुपये विनाकपात पहिली उचल देण्यात यावी, याबाबत 10 नोव्हेंबरपर्यंत साखर कारखान्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा मैदानातील लढाई नक्की, असा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 24वी ऊस परिषद जयसिंगपूर इथल्या विक्रमसिंह मैदानावर आयोजित करण्यात आली होती. गतवर्षीच्या ऊसाचं अंतिम बिल प्रतिटन 200 रुपये तसंच यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला FRPपेक्षा किती जादा दर निश्चित करावा यासाठी ऊस परिषदेकडं शेतकऱ्यांचं लक्ष लागलं होतं. स्वर्गीय शेतकरी नेते शरद जोशी यांच्या प्रतिमेचं पूजन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते संपन्न झालं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी हसन मुरसल होते. यावेळी ऊस दराबाबत परिषदेला मार्गदर्शन करताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी चालू गळीत हंगामातील तुटणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3751 रुपये विनाकपात पहिली उचल देण्यात यावी, याबाबत 10 नोव्हेंबरपर्यंत साखर कारखान्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा मैदानातील लढाई नक्की, असा इशारा दिला. काटामारीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई करण्याऐवजी कारखानदारांना ब्लॅकमेलर आहेत का असा सवाल केला. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी 28 तारखेला अमरावती ते नागपूर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, त्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं. यावेळी राजू शेट्टी यांनी परिषदेतील ठरावांचं वाचन केलं. त्यामध्ये विदर्भ मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि महापुरानं झालेली नुकसान भरपाई 2019च्या शासन निर्णयावर मिळावी, संपूर्ण कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करावा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 15 रुपये कपातीचा घेतलेला निर्णय रद्द करावा, यासह 18 साखर कारखान्याचे वजन काटे ऑनलाईन करण्यात यावेत, ऊस उत्पादन वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मोहीम राबवावी, केंद्र सरकारनं साखरेची आधारभूत किंमत 45 रुपये करावी, शेतकऱ्यांना GSTचा परतावा मिळत नाही यामुळं GSTच्या कक्षेतून सर्व कृषी उत्पादनं वगळण्यात यावीत, ऊस तोडणी वाहतुकीसाठी जादाच्या पैशांची होणारी लूट थांबवावी, यासह 18 ठराव हात उंचावून मंजूर झाले.
यावेळी स्वाभिमानी निधीचा डबा फिरवण्यात आला तर विक्रमसिंह मैदान खचाखच भरलं होतं. यावेळी विठ्ठल मोरे, सचिन शिंदे, सौरभ शेट्टी, तानाजी वठारे, राजेंद्र गड्ड्यानवर, जनार्दन पाटील, अजित पवार, अमर कदम यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी परिषदेला बंडू पाटील, शैलेश चौगुले, विशाल चौगुले, शंकर नाळे, नितीन बरगाले यांच्यासह शेतकरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव जवळपास स्थिर राहिलेले आहेत. सरासरी 3800 रुपये क्विंटलनं साखर विकलेली आहे. त्यामुळं गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला जी FRP दिली आहे त्याच्यावर अधिक 200 रुपये द्यावेत. आणि यावर्षी एकूण ऊसाचं उत्पादन लक्षात घेता केंद्र सरकारचं इथेनॉल संदर्भातलं धोरण, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील एकूण स्थिती लक्षात घेता यावर्षी वर्षभरामध्ये साखरेचे भाव 4100 ते 4200 रुपये ह्या लेवलला असणार आहेत. या साऱ्याचा हिशेब करता आणि एकूणच या परिसरामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना जो ऊस पुरवठा केला जातो त्याची रिकव्हरी लक्षात घेता 3751 रुपये विना कपात एक रकमी द्यायला काही हरकत नाही, कारण एका कारखान्याची FRPच बसते 3713 रुपये. आम्ही काय त्याच्यामध्ये 30-40 रुपये जास्त मागितलेले आहेत आणि तशी स्थिती यावर्षी आहे. एकरी ऊसाचं उत्पादन हे 8 ते 10 टनांनी घटलेलं आहे, म्हणजे जवळपास 30 ते 35 हजार रुपयाचं एकरी नुकसान झालेलं आहे. नुकसान भरपाईच्या कुठल्याही निकषामध्ये ते बसत नाही, म्हणजे ते थेट शेतकऱ्याला सोसावं लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पावसामधनं वाचलेलं पीक एकच आहे, ते म्हणजे ऊस, आणि त्याला 3751 रुपये मिळाला पाहिजे. आणि म्हणून आमच्यावर नेहमी आरोप होतो की आम्ही तोंडावर आंदोलन करतो. आम्ही खरं तर सीझन 1 नोव्हेंबरला चालू होणार आहे, 15 दिवस आधी आम्ही ऊस परिषद घेतलेली आहे, परत त्याच्यामध्ये आम्ही 10 दिवस वाढ केलेली आहे. 25 दिवस कारखानदारांना विचार करायला वेळ दिलेला आहे. एक तर एक रकमी तर सोडणारच नाही, कारण हायकोर्टाचाच निकाल आहे. परंतु 3751 जर स्पर्धा टाळायची असेल, कारण याच्यामध्ये कमी रिकव्हरी असणाऱ्यांना ऊस मिळणार नाही, त्यामुळे स्पर्धा टाळण्यासाठी सगळ्या कारखानदारांनी 3751 रुपयाची पहिली उचल द्यावी ही आमची भूमिका आहे.
टार्गेटवरती तुमचे तेच असतील का?
मुख्यमंत्र्यांना माहिती आहे काटा मारतात, तर मग कारवाई का केली नाही? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या वर कोण नाही ना वरिष्ठ, मग एक माणूस गुन्हा करतो हे माहिती आहे, मग त्यावर कारवाई का नाही झाली? महाराष्ट्राचे प्रमुख आहात तुम्ही आणि तुम्हाला माहिती आहे काटा मारतात, नाहीतर मग बघा मुख्यमंत्री फंडाला पैसे द्या, नाहीतर तुमचा काटा मारायचा बाहेर काढतो, म्हणजे पैसे दिले तर चालतंय काय? मग
म्हणजे तुम्हाला म्हणायचं ते ब्लॅकमेलर आहेत.
मग दुसरं एक प्रकारे मुख्यमंत्री फंडासाठी पैसे द्या अन्यथा तुमची काटामारी बाहेर काढतो, याचा अर्थ काय झाला? ब्लॅकमेलच झाला ना.
आता कारखानदारांच्या सोबत मुख्यमंत्री पण टार्गेटवरती असणार का स्वाभिमानीच्या?
100%. जर त्यांना माहित आहे, बरं 10 वर्षापूर्वी मी पुरावे यांना दिले होते, बरं यायचा वापर करायचा उत्पादन वाढीसाठी, मग रिकव्हरी चोरीसाठी आणि काटामारीसाठी यायचा वापर का होऊ नये हे आम्हाला सांगा तुम्ही. तुम्ही म्हणजे महाराष्ट्राचे डोळे आहात आणि तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलेलं आहे चळवळ संपली का चळवळीला बाळसा आलेला आहे. जरी माझी केस पिकलेली असली तरी चळवळीला मात्र चांगलंच बाळसा आलेलं आहे. 28 ऑक्टोबर पासून चलो नागपूरचा नारा दिलेला आहे गुरुकुल मोजरी पासून. बच्चू कडू आहेत, मी आहे, बरेच शेतकरी नेते आम्ही त्या दिशेने निघालो आहेत. महाराष्ट्रातले शेतकरी जाणार आहेत. त्या आंदोलनातनं रिकामं झाल्यानंतर 10 नोव्हेंबर नंतर या आंदोलनाला हात घालणार आहोत, मैदानात उतरणार आहे आणि मग जे काय व्हायचं ते होऊन दे. मला असं वाटतं की कारखानदारांनी संघर्ष टाळावा आणि आमच्या मागणीचा विचार करावा.
मनोज जरांगे पाटलांना देखील तुम्ही आता आमंत्रित त्या आंदोलनासाठी, काय त्यांना आता या आंदोलनासाठी?
मी त्यांची पत्रकार परिषद ऐकली की ते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. शेतकऱ्याचा सातबारा कोणामुळे कोरा होतोय हे महत्वाचं नाही, सातबारा कोरा होण्याची गरज आहे, कारण दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. त्यामुळं एकमेकाला पूरक अशा पद्धतीनं अंतिम उद्दिष्ट शेतकऱ्याचा सातबारा कोरा. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन असेल, बच्चू कडूंचं असेल, स्वाभिमानीचं असेल किंवा अजून कोणी करत असतील, सगळ्यांनी मिळून आंदोलन करावं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी आमची मागणी.
तुम्ही म्हटलं की तुम्ही एकत्र या सातबाराच्या या आंदोलनासाठी तुम्ही एकत्र येणार, मात्र दुसऱ्या बाजूला तुम्ही सगळ्यांना आवाहन केलं की जर हा सातबारा कोरा नाही झाला तर तुडवून मारा मत मागायला लागला.
होय, कारण त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणारा असं आश्वासन 1 वर्षापूर्वी दिलेलं होतं आणि ते आश्वासन विचारांती त्यांनी दिलेलं असणार, कारण त्यावेळी सत्तेत तेच होते, आर्थिक परिस्थिती त्यांना माहिती होते. आणि मग असं असताना सगळ्या महाराष्ट्राला नको असलेल्या शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपयाचं कर्ज काढायला सरकार तयार आहे. मग त्यात थोडी भर घातली तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा होतो.
यावेळी जर बघितलं तर आपण साखरेचं उत्पादन हे खूप कमी होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक संधी आहे की आपल्या पदरात जादाचे पैसे पाडून घेणं. काय शेतकऱ्यांना तुम्ही आवाहन करणार, कारण ऊस तोडीला घाई करतात शेतकरी.
आम्ही शेतकऱ्यांना एवढंच सांगू की 30 जानेवारी नंतर एकही कारखाना चालू राहणार नाही, एवढाच ऊस उपलब्ध आहे. त्यामुळे ऊस लवकर जावा म्हणून मजुरांना वरनं पैसे देणं किंवा वाहतूक करणाऱ्यांना वरनं पैसे देणं हे असले उद्योग करू नका. सगळ्यांचाच ऊस 30 जानेवारीच्या आत संपणार आहे. त्यामुळं उन्हाळी पीक घेण्यासाठी, कारण सुदैवानं ओला दुष्काळ असला तरी सुद्धा पाण्याची पातळी वर आलेली आहे, त्यामुळं उन्हाळ्यामध्ये एक पीक ज्यांच्याकडे विहीर आहे त्यांना घेता येणं शक्य आहे. ऊस घालवून 30 जानेवारीच्या आत जरी ऊस गेला तरी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 4 महिने मिळतात, त्यात दुसरं पीक येतं. तेव्हा शेतकऱ्यांनी ऊस घालवण्यासाठी मिळेल त्या दरानं किंवा या तोडणी वाहतूक करणाऱ्यांची मजुरी किंवा मजुरांची मजुरी किंवा मशीनवाल्यांच्या मजुरीला बळी पडू नये, एवढंच माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे.